ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
Ganpati Bappa मंगल मूर्ती. तू पुढे बाबा. जानामाळ्याच्या नावानं मोरया. आज आमचे दैवत श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची कॅबिनेट मिनिस्टर पद मिळाल्याबद्दल आम्ही सगळे खिंडवाडी ग्रामस्थांचं जल्लोषाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. आणि कायम पहिल्यापासून भाऊसाहेब महाराजांच्या काळापासून भाऊसाहेब महाराज असतील, शिवेंद्रराजे असतील, दोन्ही महाराजांनी खिंडवाडीवर भरपूर प्रेम केलेलं आहे आणि खिंडवाडीकरांनी महाराजांवर पहिल्यापासून प्रेम आहे. त्याच प्रेमाचं प्रतीक म्हणून आज आम्ही सगळे खिंडवाडी ग्रामस्थ महाराजांच्या कॅबिनेट मंत्रिपदी नियुक्ती झाल्याबद्दल आम्ही संपूर्ण गावभर पेढे वाटप करत आहोत. महाराजांना आत्ता युतीच्या मंत्रिमंडळात जबाबदारीचं आणि मोठं खातं मिळेल ही आम्हाला सर्वांना अपेक्षा आहेच आणि फडणवीस साहेब ते आमची अपेक्षा पूर्ण करतीलच याची आम्हाला शाश्वती देखील आहे. त्यामुळे महाराज साहेबांवर आणि फडणवीस साहेबांवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे. आम्हाला महाराज साहेबांकडून आणि सरकारकडून एवढीच अपेक्षा आहे की महाराजांना मंत्रिमंडळात महत्त्वाचं आणि जबाबदारीचं खातं मिळावं, एवढीच काही ते अपेक्षा बाळगतो.
बाबा आमदार हे होणारच होते, वाटच पाहत होतो इतक्या दिवस की, आणि आम्ही इतका प्रयत्न केला, म्हणजे अगदी गोळीबार मैदान तुम्ही सुद्धा होता की आम्ही जास्तीत जास्त मतानं बाबा कसे निवडून येतील आणि ज्या वेळेला बाबांचं जास्त मताधिक्यानं निवडून येतील त्यावेळेला महाराष्ट्रात पूर्ण बाबा एक नंबर मतदान येणार हे आम्हाला माहीत होतं. आणि बाबांना जे मंत्रिपद मिळालं त्याबद्दल आज आम्ही सर्वजण खिंडवाडी ग्रामस्थ आम्ही आज सर्वजण अगदी एकदम आनंदी आहोत. सातारा जिल्हा पूर्ण आता बाबा कव्हरेज करणार. बाबा आता कसं होतंय, साताऱ्यातनं मला वाटतंय चार मंत्रिपदं झाली आणि सर्व आमदार निवडून आलेला बाबांचा अगदी मोठा हातभार आहे. पूर्ण भाजपची टीम बाबांनी आणि उदयन महाराजांनी दोघांनी मिळून शनी जे बहुमत एवढं आपल्या जिल्ह्यातनं दिलेलं आहे ते आज बाबांना अभिमानाचं झालेलं आहे. त्यामुळं बाबांना मंत्रिपद चांगलं मिळालेलं आहे.
आज खिंडवाडी गावामध्ये आमदार शिवेंद्रराजे भोसले यांना मंत्रिपद जाहीर झाल्याबद्दल आज आम्ही शिवेंद्रराजे मित्र समूह तर्फे माननीय अभिजितदादा काळे, संदेश चव्हाण, बाबा जाधव, रवी नाना, किरण शेळके व तसेच सुनील साबळे, युवराज चव्हाण, जनार्दन आबा चव्हाण, नयन गुंजावळे, सागरदादा नलवडे, आम्ही सर्व गावातील शिवेंद्रराजे समर्थक आज या आनंदोत्सव साजरा करत आहे आणि आम्हाला बाबा महाराजांना मंत्रिपद जाहीर झाल्याबद्दल खूप खूप आनंद होत आहे. यासाठी आम्ही आज पेढे वाटप सगळ्यांच्या वतीनं पूर्ण खिंडवाडी गावाचं तोंड गोड करत आहे आणि शिवेंद्रराजे यांना भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.